स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा स्मृती सोहळा आणि आदरणीय साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ सन्मान्य व्यासपीठ आणि जमलेले आदरणीय देशमुख साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि इथं उपस्थित असणारे सर्वच बंधू भगिनी तरुण मित्र आणि सहकारी बराच वेळ झालेला आहे त्यामुळं स्टेजवरच्यांची नावं टाळतो आदरणीय काकी आणि सर्वच देशमुख कुटुंबीय आज हा कार्यक्रम होत असताना अनेक भावना तुमच्या आमच्या समोर या ठिकाणी येत आहेत आणि मला वाटते स्टेजवर बसणाऱ्या लोकांच्या जेवढ्या आठवणी आहेत त्याच्यापेक्षा जा जास्त आठवणी समोर बसणाऱ्या लोकांच्या साहेबांच्या बद्दल असणार आहेत याची खात्री मला निश्चितपणे आहे कारण की पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आदरणीय देशमुख साहेबांचं या लातूर जिल्ह्यामध्ये असणारं नातं मी जवळून पाहिलं आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये असणारं नातं आम्ही जवळून पाहिलं आणि कार्यकर्त्याला बळ देणारा नेता कसा असावा हे जर आम्हाला शिकायचं असेल तर ते फक्त आणि फक्त विलासराव देशमुख साहेबांच्याकडूनच शिकायला मिळालं हे नम्रपणे या ठिकाणी सांगावं लागेल महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला एक आशा असायची की माझ्यासाठी म्हणून एक ताकद देशमुख साहेबांची पाठीशी आहे आणि त्या ताकदीवर या महाराष्ट्रातला काँग्रेसचा कार्यकर्ता लढत राहत होता याची कल्पना आपल्याला निश्चितपणे सगळ्यांनाच त्या ठिकाणी मला देखील अनेकदा मदतीचा हात त्यांचा राहिला राजकारणामध्ये कशा पद्धतीनं मदत करायची हे कुणाकडून शिकायचं असेल तर ते आदरणीय देशमुख साहेबांच्याकडून शिकलं पाहिजे मला दोन हजार चार साली जयंत पाटील साहेब इथं आहेत तिकीट मिळालं नव्हतं अपक्ष म्हणे मी निवडणुकीला उभा होतो करवीर मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झालो आणि देशमुख साहेबांची सभा त्यावेळी कोल्हापूरमध्ये पी एन साहेबांनी घेतली होती मी खानविलकर साहेबांच्या विरोधात उभा होतो आणि मला खानविलकर साहेबांच्या इथं सभेला देशमुख साहेब येतील हे मला खात्री होती मी साहेबांना म्हणलं साहेब मी बुबाय अपक्ष हो म्हणले तुझ्या तिकीटाचं काही जमलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वादात आता हे तिकीट राष्ट्रवादीला काय करायचं मला काय नाही साहेब सभेला तेवढं येऊ नका मला म्हणले अरे युतीचा आहे यायला लागेल मला मी म्हणलं साहेब मी नियोजन करतो म्हणलं तुमचं काय करायचं ते बघू म्हणलं सभाच पी एन पाटलांची आठ ला ठेवली साहेब आले नऊ ला सभा संपली दहा ला परत गेले जाताना फोन केला बंटी मी तुझ्याकडे आलो नाही एवढं प्रेम माजा सरका कारे करते ला दिला। आनि त्या माणसानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी दिलं आणि त्या प्रेमाची विश्वासार्ह किती होती हे आम्ही देखील जपण्याचं काम केलं दोन हजार चार साली ज्यावेळी निकाल लागला उल्हासदादा त्याचे साक्षीला आहेत त्या ठिकाणी चर्चा चालू होती मी अपक्षपणे निवडून आलो होतो बंटीला फोन करा काय करणार आहे निर्णय काय घेणार आहे कशा पद्धतीनं जाणार आहे हे निर्णय घ्या विचारा अशी चर्चा उल्हासदा सगळी मंडळी करत होती आणि देशमुख साहेब उल्हासदादांना म्हणले तुम्ही काळजी करू नका निकाल आज लागलाय उद्या सकाळी तो इथं असेल आणि मी तेवढा विश्वास त्या नेतृत्वाचा होता मी सकाळी ट्रेन न पोचलो आणि नऊ वाजता पूर्णाला सहाव्या मजल्यावर साहेबांना भेटायला गेलो अपक्ष निवडून आलोय साहेब काय काय नाही म्हणले संध्याकाळी दिल्लीला जायचं मॅडमना भेटायचं आणि काँग्रेसला पाठिंबा द्यायचा ही भूमिका ने या ठिकाणी घ्यावी लागेल हा जो काय विश्वास त्या कर्तृत्व नेतृत्वाने या महाराष्ट्रामध्ये मिळवला आमच्या सारख्या तरुणाला एक आदर्श होता आमच्या सारख्या तरुणाला रात्री बारा वाजले तरी देशमुख साहेब आहेत हा विश्वास आमच्या सारख्या तरुणाला या ठिकाणी वाटत होता रितेश म्हणले ते आहे आज एक प्रचंड मोकळी निर्माण झालेली आहे आज जे वातावरण या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे देशमुख साहेब असते तर काय असतं हा प्रत्येक जण चर्चा नेहमीच या ठिकाणी करतो आणि म्हणून या कर्तृत्वा नेतृत्वाला आज सलाम करण्याची संधी मिळते पालकमंत्री म्हणून काम करत असताना अनेक चांगले अनुभव मला त्यांच्याकडून शिकायला मिळाले मला एकदा आठवते का की गाडीतनं मी उतरलो साहजिकपणे साहेबांच्या भोवतीच गर्दी होणार अपेक्षितच होत मी पाठीमाग होतो साहेब म्हणले पालकमंत्र्याला बोलवा असं पाच वेळा झालं दिवसभरात लातूरच्या दौऱ्यात मी शेवटी शेवटच्या कार्यक्रमात स्टेजवर म्हणलं साहेब बरं वाटत नाही मी लहान आहे तुमच्या मुलाप्रमाणे तुम्ही माझ्यासाठी थांबताय बरोबर नाही नाही म्हणले पालकमंत्री आहेस तू मी गेल्यानंतर देखील या लोकांनी तुझा सन्मान ठेवला पाहिजे मी ठेवला तर हे लोक ठेवतील हे हे कुणा हे नेतृत्व कशाचं म्हणायचं जो माणूस मोठा असतो मनानं मोठा असतो विचारानं मोठा असतो तोच हा विचार करू शकतो मी मुलाप्रमाणे होतो तरी देखील त्या ठिकाणी पालकमंत्री पद हे आहे हा सन्मान करण्याची भूमिका या कर्तृत्वान माणसानं या ठिकाणी स्वीकारली आणि आज देखील हजारो आठवणी आदरणीय देशमुख साहेबांच्या आमच्या बरोबर या ठिकाणी प्रत्येक टप्प्यावर टप्प्यावर तसा आज कार्यकर्ते महाराष्ट्रातले की कुठल्या कुठल्या ना आदरणीय देशमुख साहेबांचा सहकार्य त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळालेला आहे हा एवढा मोठा संग्रह आदरणीय देशमुख साहेबांनी या ठिकाणी मिळवलेला आहे आदरणीय दिलीप काका असतील ही सगळ्या मंडळींनी लातूरचा विकास करत असताना महाराष्ट्रामध्ये आदरणीय देशमुख साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आलं आणि आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी घडले आता रितेश म्हणले तसं अमित ना आमची विनंती आहे अमित थोडं बाहेर पडायला पाहिजे लातूर मधन कारण की आत्ताचा काळ वेगळा आहे आत्ताचा काळ आदरणीय थोरात साहेब असतील बाबा असतील पटोले साहेब असतील या सगळ्या ज्येष्ठांच्या नेतृत्वाखाली तुमच्या आमच्या तरुण पिढीनं पुढाकार घेणं गरजेचं आहे एक शाश्वत विश्वास येणाऱ्या भविष्यकाळ लोकांना दिला पाहिजे सगळं संपलेलं नाही आहे अजून काँग्रेस जिवंत आहे हे दाखवून देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि मला वाटतं आपण सगळ्या पुढच्या पिढीनं तो निर्णय घेतला आज साहेबांचा पुतळा उभा करून आम्ही नतमस्तक होत असेल तर त्यांचा विचार पुढे घेऊन गेलो तरच नतमस्तक होण्याची जबाबदारी आमची या ठिकाणी असणार नुसता नमस्कार करून पुतळ्याला आम्हाला चालणार नाही विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणींचा उजाळा करून आम्हाला चालणार नाही ज्या माणसानं ना काँग्रेस जीवन ठेवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये मा केलं काँग्रेस वाढवण्याचं काम केलं तो वारसा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आमची तुमची असणार आहे आणि पुढच्या पिढीची जबाबदारी ज्यावेळी आम्ही देशमुख साहेबांचा उदो, उदो उदो करतो ज्यावेळी आम्ही त्यांच्या विचाराचे पाईक म्हणतो त्यावेळी आमची देखील जबाबदारी असेल तो विचार महाराष्ट्रावर घेऊन जाण्याची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकात आम्हा सगळ्या तरुण पिढीची असेल आणि आम्हीच असतील आम्ही असो येणाऱ्या भविष्यकात लोकांना देखील विश्वास देतो कारण की या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे वातावरण महाराष्ट्र शंभर टक्के आत्मविश्वासानं लढायला आम्ही सगळी तरुण मंडळी पुढाकार या ठिकाणी घेत आहोत सैरा भैरा व्हायचं कारण नाही काँग्रेसची स्थापना झाल्यापासून शंभरदा काँग्रेस मधून अनेक जण फुटले काँग्रेस या ठिकाणी गेली नाही काँग्रेस कायमपणे राहिली विलासराव देशमुख साहेबांच्या विचाराची काँग्रेस ही निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकात महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे येईल हा विश्वास या निमित्ताने देतो अमित आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो की एक चांगला पूर्णाकृती पुतळा साहेबांचा आदर्श आज इकडनं एंट्री मारतानाच सा आपल्याला साहेब दिसणार आहेत एवढा चांगला म्हणजे उत्कृष्ट अगदी चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं त्याबद्दल त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो लातूरकरांनाही विनंती करतो की आता अमितना थोडं फिरण्याची परवानगी द्या धीरे धीरज देशमुख इथं आहेत आणि काका इथं असल्यानंतर काय अडचण आम्हाला नाही मी पालकमंत्री राहिलेलं आहे काकांचं काम मी इथं बघितलेलं आहे प्रत्येक का कोपऱ्या कोपऱ्यात कार्यकर्त्याला माहिती असणारं नेतृत्व आदरणीय काकांच्या माध्यमातून या ठिकाणी लातूर मध्ये आहे आणि म्हणून आज त्यांच्या आशीर्वादाने ज्याचा उल्लेख रितेशनी या ठिकाणी केला नशीब या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी लागतं की पाठीमाग कोणतरी असावं लागतं काकांची ताकद आज सगळ्या सगले आमच्या सगळ्यांच्या पाठीमाग आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून लातूर मधून निश्चितपणे काँग्रेसला बळ देण्याची सुरुवात आजच्या दिवशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र